नमस्कार मित्रांनो, जे निराधार आहेत किंवा जे संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचा लाभ घेणारे जे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा असणार आहे, कारण या दोन्ही योजनांमध्ये काही महत्त्वाचे बदल झाले आहेत आणि नेमके कोणते बदल झाले आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही कुठे स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना या योजनेचे जे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांना पूर्वी जे मानधन यायचं ते मानधन तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधिताच्या खात्यावरती वर्ग करण्याची प्रक्रिया केली जात असे. म्हणजे तहसील कार्यालयातून बँकेमध्ये जायचे आणि बँकेमधून नंतर त्या लाभार्थ्याला हे जे पैसे आहेत हे पैसे दिले जायचे. परंतु आता याच्यामध्ये पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मोठा बदल असा केलेला आहे की DBT मार्फत डायरेक्ट त्या लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि त्यासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ही आवश्यक कागदपत्रे तुम्हाला 30 मे पर्यंत तुमच्या गावातील जे तलाठी भाऊसाहेब आहेत यांच्याकडे तुम्हाला ही कागदपत्रे जमा करायची आहेत. तर त्यामध्ये कोणकोणती कागदपत्रे आहेत, तर पहिला आहे आधार कार्ड, त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक, बँकेचं पासबुक आणि हयातीचे प्रमाणपत्र. ही जी डॉक्युमेंट आहेत ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या गावातील तलाठी भाऊसाहेब यांच्याकडे अगदी 30 मेच्या अगोदर तुम्हाला द्यायचे आहेत, जेणेकरून तुमचे जे निराधार योजनेचे संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे आहेत हे पैसे तुमचे चालू राहतील. तुम्ही जर ही सर्व डॉक्युमेंट जर नाही दिली तर कदाचित तुमचे पैसे अडकणार आहेत, थांबणार आहेत आणि नंतर त्रास होण्यापेक्षा आता तुम्ही ही सर्व जी कागदपत्रे आहेत ही कागदपत्रे तुमच्या गावातील तलाठी भाऊसाहेबकडे ताबडतोब द्यायची आहेत. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.